गीर गाय निसर्गाची माय, आरोग्यदाय.
देशी चव आणि संगम देशी संस्कृतीचा.
आता आपल्या संगमनेर शहरात स्वादिष्ट चवीची मिठाई.
आता आपल्या संगमनेर शहरात शुद्धतेची 100% खात्री असलेल्या निमाई स्वीट्सला आजच भेट द्या.
आमचा पत्ता Nimai sweets, Sangamner.
Bus stand complex, Pravara medical शेजारी, संगमनेर. देशी गाईच्या दुधापासून बनविलेली
स्वादिष्ट मिठाई इथं उपलब्ध. संपर्क 8181932222.
निमाई स्वीट्स, संगमनेर.
नगर जिल्ह्यातील सर्व शेतरस्ते, पाणंद रस्ते लवकरात लवकर खुले व्हावे या मागणीसाठी नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील सर्व शेतकरी संघटनांच्या वतीनं पेरू वाटप आंदोलन केलं गेलं. तर लवकरात लवकर पाणंद रस्ते आणि शेतरस्ते खुले व्हावेत अशी मागणी केली गेली आहे. जर शासनाकडून हे रस्ते लवकरात लवकर खुले झाले नाही तर सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागू आणि त्या ठिकाणी जर दाद लवकर भेटली नाही तर मुंबईमध्ये मंत्रालयावर धडक मोर्चा काढू असा इशारा शेतकरी संघटनेचे शरद पवळे यांनी दिला.
आज समृद्ध महाराष्ट्राचं, सुजलाम सुफलाम महाराष्ट्राचं हरित क्रांतीचं आपण या ठिकाणी स्वप्न पाहत आहोत आणि आपला मायबाप शेतकरी या ठिकाणी मातीचे संघर्ष करून आज माल पिकवत आहे, उन्हातान्हात संघर्ष करत आहे. आज त्याला शेत रस्त्यासाठी त्याची विवंचना होत आहे. ग्रामीण भागातील अशिक्षित शेतकरी या ठिकाणी रस्त्याचा अर्ज बनवण्यापासून त्याचा संघर्ष चालू होतो आणि प्रशासकीय पातळीवर त्याची मोठी विवंचना या ठिकाणी होत आहे. सरकार बदलतं, शासन निर्णय बदलतात, परंतु त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होत नाही आणि शेतकरी या ठिकाणी कोणत्या कार्यालयात जायचं, कसा अर्ज करायचा त्याला माहीत नसतं आणि गुन्हेगारी स्वरूपाच्या त्या फेऱ्यामध्ये आज शेतकरी अडकलेला आहे. दोन भावामध्ये आज मोठं वैर तयार झालेलं आहे. राज्यामधली झालेली परिस्थिती आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ही झालेली दयनीय अवस्था ही शेतकऱ्याच्या मुळावर उठलेली आहे. शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांनी ज्या इंग्रजांनी ब्रिटिश काळामध्ये जे शेत नकाशावर जे शेतरस्त्यांच्या हद्द निश्चितीच्या खुणा केलेल्या होत्या आज त्या गायब झालेल्या आहेत. आणि भूमी अभिलेख कार्यालय असन, पोलीस स्टेशन असन, तहसील कार्यालय असन, याच्याकडून कुठल्याही प्रकारची या ठिकाणी शेतकऱ्यांना सहकार्य लाभत नाही. हजारो केसेस रस्त्यावर तहसील कार्यालयावर प्रलंबित आहे, कोणीही न्याय देत नाही. या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये आम्ही पेरू आंदोलन ठेवून प्रशासनाचा या ठिकाणी आमचा जो संताप आहे, पिढ्यानपिढ्या शेतकरी रस्त्यासाठी संघर्ष करतोय, त्याच्या मुलांचा त्या ठिकाणी त्याचं भविष्य उज्ज्वल व्हावं. आज शहरामध्ये बुलेट ट्रेन रस्त्यावर दारात आलेली आहे, परंतु शेतकरी साधी बैलगाडी त्याला शेतापर्यंत घेऊन जाता येत नाही.
आज तुम्ही पेरू वाटप आंदोलन करताय, जर तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर तुमचं पुढचं काय असं असेल?
या ठिकाणी आज आम्ही जो जिल्हाधिकाऱ्यांना जो आमचा पेरू आहे हा एक संतापाचा पेरू आहे. हे या ठिकाणी आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही संताप उच्च न्यायालयाचा आदेश आहे 60 दिवसामध्ये शेतरस्ते खुले करण्याचा, त्याचा अवमान या ठिकाणी प्रशासकीय पातळीवर होताना दिसत आहे. जर असं जर होत असेल आणि जिल्हाधिकारी जर हात धरून जर बसत असतील तर आम्ही पुढचा दरवाजा उच्च न्यायालयाचे दार ठोठवल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. संबंधित शेतकरी राज्यातले जिल्ह्यातले सगळे शेतकरी या ठिकाणी आले. राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला ही उणीव तयार झालेली आहे आणि हा आदेश हा राज्यासाठी लागू झालेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याला शेतीला रस्ता देणं तो हक्काचा आणि जबाबदारीचा शासनाचं कर्तव्य आहे ते देणं आणि हरित क्रांतीसाठी, समृद्ध क्रांतीसाठी आणि उच्च न्यायालयामध्ये आम्ही अवमान याचिका भविष्यात सगळ्या शेतकऱ्यांचं सामूहिक निवेदन देऊन देणार आहोत आणि त्यानंतर भविष्यात वेळ पडलीच तर आम्ही मंत्रालयावर धडकल्याशिवाय राहणार नाही.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.